Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा. निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. कर्जत मतदारसंघात भरीव काम सध्या आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून केलं जात आहे. कर्जत, खोपोली, खालापूर या भागामध्ये निधी देण्याचं काम युद्धपातळीवर आमदारांकडून केलं जात आहे. त्यामुळं ग्रामीणपासून ते शहरी भागापर्यंत प्रत्येक ठिकाणी निधी महेंद्र थोरवे यांच्याकडून वाटप केला जातोय. अशाच प्रकारे आमदार महेंद्र थोरवे यांनी मुख्यमंत्र्यांकडून कर्जतच्या पाणीपुरवठ्याबाबत 54 कोटी इतका निधी मंजूर करून आणलाय. महेंद्र थोरवे यांनी 54 कोटी निधी आणल्यामुळं कर्जतचा पाणी प्रश्न आता मिटणार आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांकडून आणि नगरविकास विभागाकडून हा निधी मंजूर करण्यात आलाय. त्यामुळं कर्जतच्या विकासात 54 कोटींची भर पडणार आहे. त्यामुळं आमदार थोरवे यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानले आहेत. कर्जत मतदारसंघात भरीव निधी मुख्यमंत्र्यांकडून दिला जातोय. त्यानिमित्तानं आमदार महेंद्र थोरवे यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार सुद्धा मानले आहेत. VikasNama, Karjat.